Yoddha Express News Live Kolhapur प्रतिनिधी किरण पाटील मामा, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष, योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य. कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी मंदिरात घटस्थापनेच्या मुहूर्तावर दर्शनासाठी गेलेल्या लोकप्रिय आमदार राजेश क्षीरसागर यांनी योद्धा वाहन चालक मालक हेल्पिंग फाउंडेशनबद्दल माहिती घेतली आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र अध्यक्ष किरण पाटील मामा, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष प्रवीण पोवार, महाराष्ट्र मीडिया प्रमुख समीर संधी आणि प्रभाग क्रमांक 11चे भावी नगरसेवक कुणाल शिंदे उपस्थित होते. यावेळी आमदार क्षीरसागर यांनी या फाउंडेशनच्या उपयुक्त कामांचे कौतुक केले आणि त्यांच्या सामाजिक कार्याला पाठिंबा देण्याचं आश्वासन दिलं. हा उपक्रम वाहन चालकांच्या हितासाठी मोलाचा आहे. समाजासाठी असे उपक्रम नेहमीच गरजेचे असतात, असे ते म्हणाले. त्याचप्रमाणे फाउंडेशनचे महाराष्ट्र अध्यक्ष किरण पाटील यांनी या भेटीबाबत सांगितले की, आमच्या हेल्पिंग फाउंडेशनचे उद्दिष्ट वाहन चालकांना विविध संकटामध्ये मदत करणे आणि त्यांच्या हितासाठी काम करणे आहे. आमदारांच्या पाठिंब्यामुळे आमचे कार्य अधिक प्रभावीपणे होईल. श्री महालक्ष्मी मंदिर हे कोल्हापूरमधील एक अत्यंत पूजाविधींचे आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे केंद्र मानले जाते. येथील घटस्थापना आणि नवरात्र उत्सव मोठ्या श्रद्धेने पार पडतात. याआधीही आमदार राजेश क्षीरसागर यांनी मंदिराच्या विकासासाठी आणि क्षेत्रीय सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी अनेकदा प्रयत्न केले आहेत. मंदिर विकास आराखड्यास शासनाने 1443 कोटींचे प्रशासकीय मान्यता दिली आहे, ज्यामुळे मंदिराचा जीर्णोद्धार व परिसर विकास होणार आहे, याचीही माहिती त्यांनी दिली आहे. या भेटीमुळे स्थानिक समाजसेवा, धार्मिक संस्कृती आणि सामाजिक संस्थांच्या सहकार्याला नवीन दिशा मिळू शकते, अशी अपेक्षा केली जात आहे. Yoddha Express News Live मुख्य संपादक श्री प्रकाश दंडघवाळ.